कुठेतरी तुम्हाला आणि मला आपल्या स्वतःच्या इतिहासापासून कसं दूर ठेवता येईल याचा बरोबर प्रयत्न झालेला आहे. म्हणून मला तर वाटतं की जर आपली शिक्षण व्यवस्था आपल्याला शिवाजी महाराज शिकवत नसेल, जर आपली शिक्षण व्यवस्था तुम्हाला शिवाजी महाराज काय आहे सांगत नसेल, तर आता आपली जबाबदारी आहे, आता आपलं काम आहे की आपल्याला शिवाजी महाराज समजून घ्यायचं, शिवाजी महाराजांना ओळखायचे. कारण की संबंध भारताच्या इतिहासामध्ये आतापर्यंत जे काही हजारो लाखो राजे झाले, त्या सर्व लाखो हजारो राजांमध्ये एक शिवछत्रपतीच राजा असा झाला की ज्या राजानं आम्हाला जगण्याची दृष्टी दिली आहे, ज्या राजानं आमचं स्व हिंदवी स्वराज्यात सांगितलंय. स्वराज्य, हिंदवी स्वराज्य हा शब्द पाहिला तर त्याच्यामध्ये तीन शब्द आहेत, दिसताना दोन आहेत पण वास्तवात तीन शब्द आहेत. पहिला आहे हिंदवी, दुसरा आहे स्व आणि तिसरा आहे राज्य. आजही आपण खरंच स्वतंत्र आहोत का? 1947ला तुम्हाला मला सगळ्यांना राजकीय स्वातंत्र्य मिळालं आहे. व्यासपीठावर आम्ही सर्वजण स्वतंत्र आहोत, तुम्ही सर्वजण स्वतंत्र आहात. तुम्हाला एकदा मतदान करून तुम्ही आलात 5 वर्षात की तुम्हाला वाटतं मी माझ्या आवडीचं सरकार निवडले आणि आता माझ्या आवडीचे सगळे निर्णय होत आहेत. पण जे सगळं आजूबाजूला चालू आहे ते खरंच आपल्या आवडीचं मिळत आहे का? कुठेतरी जर विचार केला आणि विचार करून जर निष्कर्षापर्यंत पोहोचलो तर अशा अनेक गोष्टी आहेत ज्या गोष्टी आपल्या स्वतःच्या मनाला पटणार नाही. ते गोष्टी होणं म्हणजे इथं स्वातंत्र्य नाहीच आहे. शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जर कोणी एखाद्या माय माऊलीची इब्रत इज्जत घेण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला माहिती आहे शिवाजी महाराजांनी काय शिक्षा दिलेली आहे, शिवाजी महाराजांचा कायदा काय होता. आज ती परिस्थिती आहे का? आज आपली माता भगिनी रस्त्यावर सुरक्षित आहे का? जी यंत्रणा आपण निर्माण केली आहे, माझी म्हणून निर्माण केली आहे, स्वतंत्र म्हणून निर्माण केली आहे, त्या यंत्रणेमध्ये सगळं तसं होत आहे का? तुमचे मंदिर आज सुरक्षित आहेत का?
शिवाजी महाराजांनी घातली हयात मंदिरांच्या सुरक्षितेसाठी घातली. मग तुमची मंदिरं आज सुरक्षित आहेत का? जर तुमचं स्वातंत्र्य असेल तर ती आहेत का? उमरग्यासारखं शहर आहे छोटं. आपण विचार फार कमी करतो बऱ्याच वेळेला. एक दृष्टी आपल्याला मिळाली नसते.